गुड आफ्टरनून सर्वांना. DigitalJK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक प्रश्नसंच या संदर्भात आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तर लेक्चर आपण यापूर्वी अपलोड केलेत. आजचा दुसऱ्या दिवशीचा पहिल्या शिफ्टचा पेपर संपलेला आहे, तर तो पेपर कशा प्रकारे होता याची संपूर्ण माहिती आपण या लाईव्ह लेक्चरच्या माध्यमातून समजून घेऊया. जे लाईव्हला पेपर दिलेले आहेत आणि ज्यांनी जॉईन झालेला आहे तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता की कशा प्रकारचे पेपर होता. आपल्या चॅनलच्या माध्यमातून असेल किंवा आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून असेल, ज्या विद्यार्थ्यांनी पेपर दिलेला आहे त्यांनी पेपर आपल्याला त्यांना जे प्रश्न आठवत आहेत ते प्रश्न या ठिकाणी आपल्याला सांगितलेले आहेत. ते सर्व प्रश्न या ठिकाणी आपण डिस्कस करूया. कशा प्रकारची तुमची स्ट्रॅटेजी असली पाहिजे, कोणत्या योजना तुम्हाला केलं पाहिजे, कोणते कायदे तुम्हाला केलं पाहिजे आणि त्यांची लेवल किती असली पाहिजे याची संपूर्ण माहिती आपण या लेक्चरच्या माध्यमातून समजून घेऊया. त्यामुळे सर्वांनी लेक्चरला लाईक करा. काही प्रश्न असतील, कोणते प्रश्न कशा प्रकारचे विचारले, ज्यांनी जॉईन झाला असेल ज्यांनी पेपर दिलेला असेल आणि त्यांनी जर जॉईन झाले असतील लेक्चरला तर त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता की कशा प्रकारचे पेपर आले होते. तर या ठिकाणी आपण डिस्कस करूया की पेपर कशा प्रकारचा होता. तर पेपर याच पॅटर्ननुसार होता, म्हणजे तुमचं मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, कायदे, पोषण अभियान, गणित बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणित आणि संगणक हे सर्व तुमचे टॉपिक होते. तुम्हाला 1.5 तासाचा वेळ असेल, म्हणजे 90 मिनिटाचा वेळ होता. तर सर्वप्रथम पहिली या ठिकाणी कमेंट असेल किंवा पहिला जो मेसेज असेल आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण जे महत्त्वपूर्ण लेक्चर घेतले होते तर त्या लेक्चर संदर्भाचा या ठिकाणी ही कमेंट असेल. या ठिकाणी पहा, व्हिडिओ लेक्चर 1 बाहेर एक पण शिफ्टला क्वेश्चन नाहीत, म्हणजे आतापर्यंत आपण जे सर्व क्वेश्चन घेतले होते तर त्या बाहेरचा एकही प्रश्न नाही, अशा प्रकारची या ठिकाणी कमेंट किंवा अशा प्रकारचा आपला त्यांनी एका आपल्या विद्यार्थ्यांनी मेसेज दिलाय. म्हणजे जर तुम्ही अजूनपर्यंत आपले सर्व लेक्चर जर पाहिले नसतील तर ते सर्व लेक्चर तुम्ही पाहू शकता, जेणेकरून तुम्हाला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी स्टडी करता येईल. म्हणजे व्हिडिओ लेक्चरच्या बाहेर एक पण शिफ्टला क्वेश्चन नाही, त्यामुळे important one line revision marathon lecture घ्या प्लीज, रिकॉल होईल टोटल चॅप्टर. हे आपल्याला ट्राय करूया आपण आज संध्याकाळी आपण लेक्चर घेण्याचा प्रयत्न करूया. ज्यांनी आपले सर्व लेक्चर पाहिले नसतील ते सर्व लेक्चर पहा. त्यानंतर टेक्निकलमुळे पेपर टॅकल होईल प्लीज. आज माझ्या फ्रेंडचा पेपर होता, एक पण क्वेश्चन मिस नाही झाला, म्हणजे एक पण क्वेश्चन मिस नाही झाला अशा प्रकारचं त्यांनी सांगितलंय. तर त्यामुळं तुम्ही जर लेक्चर पाहिले नसेल तर सर्व लेक्चर पहा. आता दुसरा आहे की दुसरी एक कमेंट या ठिकाणी पहा, माझी परीक्षा आज होती, पेपर सोपा आहे. आता ज्यांचा अभ्यास चांगल्या प्रकारे झाला तर त्यांना पेपर सोपा जाईल. 2024-25 चे बघा, म्हणजे 2024-25 चे जे काही करंट अफेअर असेल ते करंट अफेअर तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर पोषण अभियानावर तुम्हाला भरपूर सारे प्रश्न विचारलेत. मी तुम्हाला 14 तारखेचा पेपर झाल्यानंतर सायंकाळी एक व्हिडिओ टाकला होता, तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की पोषण अभियानासंदर्भाचे प्रश्न त्यांनी जास्तीत जास्त विचारले जातात आणि ते तुम्हाला करणं गरजेचं आहे. इतिहास असेल, भूगोल असेल, बाकी बुद्धिमत्ता आणि कॉम्प्युटर, कलम, कायदे हे सर्व क्वेश्चन होते. 2024-25 चे इंडेक्सवरचे प्रश्न विचारलेले आहेत. त्यानंतर सर्वात महत्त्वाच्या ठिकाणी पहा, संगणक कसे होतं, तर संगणक बेसिक होतं अशा प्रकारचं त्यांचं म्हणणं आलं. त्यानंतर हरिश्चंद्र घाट कोणत्या दोन नद्यांना विभागतो अशा प्रकारचा त्यांना प्रश्न विचारला होता पहिल्या शिफ्टमध्ये. त्यानंतर रोलेट कायदा केव्हाचा आहे, भिकाऱ्यांसाठी कोणता तरी कायदा आहे, तो कायदा यांना आठवत नाही, त्यामुळे हे अशा प्रकारचा मेसेज त्यांनी दिलाय. त्यानंतर मनोधैर्य योजनेसंदर्भात या ठिकाणी प्रश्न विचारले. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाचं मराठीमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले, तर या ठिकाणी पहा, मराठीमध्ये समानार्थी विरुद्धार्थी जो TCS चा सेम पॅटर्न असेल तर तो पॅटर्न या ठिकाणी फॉलोअप केलेला आहे. समानार्थी शब्द विरुद्धार्थी शब्द पहिल्या शिफ्टला म्हणजे 14 तारखेला सुद्धा विचारले होते. त्यानंतर विधेयकावरचे प्रश्न विचारले. त्यानंतर शब्द समूहाबद्दल एक शब्द त्यानंतर पॅसेजवर एकूण 5 क्वेश्चन होते. जर तुम्हाला मराठीला 10 क्वेश्चन असतील तर तुम्हाला पॅसेजवर एकूण 5 क्वेश्चन आहेत, तर त्यामुळे तुम्हाला पॅसेज रीडिंग करता आलं पाहिजे, त्याचं तुम्हाला अचूक उत्तर देता आलं पाहिजे. त्यानंतर नकारात्मक वाक्य करा या संदर्भातचे प्रश्न होते, हे सर्व तुम्ही प्रश्न करणं गरजेचं आहे. त्यानंतर इंग्रजीचा जर विचार केला तर इंग्रजीमध्ये या ठिकाणी पहा, इंग्रजीमध्ये ड्रिल मीन्स काय म्हणजे समानार्थी अँटोनिम आणि सिनोनिम या संदर्भाचे सर्व प्रश्न विचारले. त्यानंतर पॅसेजवर इंग्रजीमध्ये सुद्धा 5 क्वेश्चन होते. जर इंग्रजीला 10 क्वेश्चन असतील तर त्यापैकी 5 प्रश्न तुमचे पॅसेजवर होते, म्हणजे तुम्हाला पॅरा जंबल पॅसेजचं आकलन करता आलं पाहिजे. त्यानंतर कंट्रोलचा विरुद्धार्थी शब्द म्हणजे अँटोनिम या ठिकाणी प्रश्न विचारला होता. त्यानंतर पुढच्या ठिकाणी पहा कॅम्प्युटर संदर्भाचे, कॅम्प्युटर संदर्भात आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण भरपूर सारे या ठिकाणी आपण लेक्चर घेतले आहेत, तर त्याच लेक्चरच्या माध्यमातून सर्व प्रश्न आलेले आहेत. इनपुट आउटपुट संदर्भाचं एक डिटेल्स मध्ये लेक्चर आहे, तर ते तुम्ही लेक्चर पहा. त्यानंतर इनपुट आउटपुट संदर्भाचे प्रश्न, त्यानंतर मेमरी संदर्भात, मेमरी म्हणजे रॅम असेल, त्यानंतर रॉम असेल आणि रॉमचे जे प्रकार आहेत ई रॉम असेल, पी रॉम असेल, तर त्या रॉमचे प्रकार विचारलेत. रॅम ही प्रायमरी मेमरी आहे आणि रॉम ही सेकंडरी मेमरी आहे. तर प्रायमरी मेमरीचं उदाहरण कोणतं, सेकंडरी मेमरीचं रॉमचं उदाहरण कोणतं, हे सर्व तुम्हाला अभ्यासणं गरजेचं आहे. डिटेल्समध्ये आपण लेक्चरमध्ये बोललेलं आहे. त्यानंतर शॉर्ट की संदर्भाचे प्रश्न म्हणजे शॉर्ट की जे कॉम्प्युटरचे आहेत तर त्या संदर्भाचे सर्व प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा हा पॉईंट तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असेल, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण टेक्निकलची चांगल्या प्रकारे तयारी करून घेतली आहे. तर यामध्ये पहा, यामध्ये पहिला त्यांनी कायद्यावर विचारलाय. पहिला कायदा कोणता, तर मुंबई भिक्षा कायदा मुंबई भिक्षा कायदा या संदर्भात एकूण 2 क्वेश्चन विचारलेत. त्यानंतर हुंडा प्रतिबंधक कायदा या संदर्भाचे प्रश्न होते. गाव पातळीवरील अंगणवाडीवरचा एक प्रश्न, कामाच्या ठिकाणी लैंगिक छळ या कायद्यावर एक प्रश्न, त्यानंतर 1902 संदर्भाचा एक प्रश्न होता. त्यानंतर फिरती अंगणवाडी कोणासाठी राबवायची अशा प्रकारचा प्रश्न विचारलाय. स्वाधार योजनेवरचा प्रश्न विचारलाय. त्यानंतर ICDS चे उद्दिष्ट आणि कार्य 14 तारखेच्या पेपरमध्ये सुद्धा ICDS चे उद्दिष्ट आणि कार्य विचारलेले आहे. त्यामुळे तुम्हाला तुमचा 24 तारखेला पेपर असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हे सर्व टॉपिक करणं गरजेचं आहे. त्यानंतर कलमवरचा एक प्रश्न विचारलाय. त्यानंतर पूरक पोषण, मक्काविषयी किती उत्पादन आहेत, किती प्रश्न आहेत, अशा प्रकारचा प्रश्न विचारलाय. त्यानंतर गरोदर महिलांना कॅलरीज किती आवश्यक आहेत हा सुद्धा प्रश्न विचारलाय. आणि हा प्रश्न आपण आपल्या जे काही लाईव्ह लेक्चर असेल किंवा रेकॉर्डेड लेक्चर असेल किंवा आपले जे काही टेस्ट सिरीज आहे तर टेस्ट सिरीज मध्ये सर्व प्रश्न आहेत, फक्त मुंबई भिक्षा अधिनियम कायदा नाही, बाकी सर्व क्वेश्चन आपल्या या ठिकाणी टेस्ट सिरीज मध्ये असतील आणि आपल्या लेक्चर मध्ये असतील, तर ते सर्व तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मंत्रालयावर एक क्वेश्चन, अशा प्रकारचं आजचा पहिल्या शिफ्टचा हा पेपर होता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आज संध्याकाळी आपण एक डिटेल्समध्ये मॅरेथॉनचं लेक्चर घेऊया आणि डिटेल्समध्ये कशा प्रकारचे प्रश्न होते विचारले होते हे सर्व डिटेल्समध्ये आपण आज संध्याकाळी लेक्चर घेणार आहे. त्यामुळे सर्वांनी आपलं लेक्चर पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुम्हाला परीक्षेसाठी जर तुमची 24 तारखेला परीक्षा असेल तर तुम्हाला परीक्षेसाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.